हॅलो, जय भीम सर्वांना. कशा आहेत? बऱ्या आहेत ना? मी सुद्धा बरी आहे. मी एवढ्या दिवस व्हिडिओ नाही टाकत होतो, कारण काय आमच्या कुटुंबामध्ये दुःख झालेला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही टाकत होती. बारा दिवस झाल्यानंतर सगळं आवरलं ना, मग आम्ही मी व्हिडिओ टाकायला लागले. तर मी आज तुमच्यासाठी मैत्रिणींनो एक गोष्ट आणलेली आहे. गरिबाचीच आहे, पण नवरा बायको कसे म्हणजे हे करतात, ॲडजस्ट करतात कमी पैशात, त्याच्याबद्दल. एक गरीब असते, तो रोज मजुरी करायचा आणि बायको पण मजुरी करायचा करायची. तर दोघं जायचे कामाला सकाळी, मग संध्याकाळी पैसे कमवून यायचे. तर नवऱ्याला रोज असते पाचशे रुपये आणि बाईला असते तीनशे रुपये. तर त्यांचे रोज आठशे रुपये घरात यायचे. तर आठशे रुपयातून आता नवरा काय करायचा, आठशे रुपयातून नवरा करायचा तीनशे रुपये तो स्वतःच खायचा आणि दोनशे रुपये बायकोला द्यायचा. तर बायको सांगायची पाचशे रुपये मजुरी आहे, तर मला तीनशे तरी करून द्या ना, कारण का तीनशे रुपये दिले माझे चारशे सातशे रुपये आपल्या घरात येणार आणि आपण चांगला कधी काम नसला तर आपण दोन दिवस घरी असलो तर आपण बसून खाऊ शकतो. पण नवऱ्याची तसं बुद्धी नाही चालायची. आता बाई असते ती खूप संसारू असते, तिला संसार कसा करायचा तो सगळा माहीत असते. तर असे पूर्ण पैसे दिले असते बिचारीला तर तिने संसार केला असता. त्या शा सातशे रुपयांनी तिने कसा संसार केला, तर नेहमी ती बचवण्याची कोशिश करायची. सातशे रुपये आणले का त्याची वाटाघाटी करायची, म्हणजे नवऱ्याचे दोनशे, तिचे चारशे, त्या तीन आपले सहाशे रुपयात. मग ती करायची का हे लाईट बिलाचे पैसे काढून ठेवायची, हे आपले दूधवाला किंवा कोण असेल किराणा त्याचे पैसे काढून ठेवायचे, मुलांचे शाळेचे पैसे काढून ठेवायचे. अशी ती सगळे वाटे करून जे काय उरेल त्याने ती घर चालवायची. आणि त्याच्यातून बी आपली बचत म्हणून ती थोडे बचत पण करायची. हा बचत थोडासा पा पाच दहा वीस जसं उरेल तशी ती बचत पण करायची. आणि ती शिल्लक सामान आणून ठेवायची. म्हणजे दोन दिवस काम नाही भेटला तर आपण त्या काम त्या आपल्या काम आपल्या घरात आपण ते सामान सगळं आपल्याला दोन दिवस खाऊ शकते अशी करायची ती. त्या सहाशे ना हा चारशे रुपयाचा रोज पिऊन जायचा, दारू ताडी ना विडी सिगारेट दारू ताडी मित्रांच्या पुढं उडायचा, काय खायचा पियायचा हॉटेलमध्ये असा करायचा. आता त्या बाईने कसं संसार करायचा, तरीसुद्धा बाई संसारू असते, तिचा कसा संसार करायचा तिला सगळं माहीत असते. एवढूशा ना एवढूशा गोष्टीचं तिला सगळं ज्ञान असते. कसं संसार कसं कसं मुलं वाढवायची, कशी त्यांना शाळेत पाठवायची, त्यांच्यापासून पोरांना कसं म्हणजे कपड्याला त्यापासून तर सगळंच तिला बघायला लागायचं ना. तर एक दोन दिवस काम नाही भेटलं, काम नाही भेटलं तर घरी होते. तर घरी राहिले तर बाईचा तर तिचे दोन पैसे आहेत, तिला काय फरक नाही पडत. तिला जेव जेवणाचंच बघायचं आहे ना. पण यो दोन दिवसामध्ये एकदम हे झाला, आम्हाला पियाला नाही, खायला नाही. आता तिला माहीत आहे माझ्याकडे पैसे आहे, पण यांना आदत लागेल, मी दिले ह्याला आदत लागेल, नवऱ्याला आदत लागेल का हा असाच दोन दिवस कामाला नाही गेला तर माझ्याकडे ह्याची हालत खूप बेकार झाली. तर याला एकदम चक्कर बिक्कर यायला लागली, पियायला खायला नाही ना. तर मग बाईने काय केलं पाहिजे? आता तिचे पैसे द्यायला पाहिजेत का तिने काहीतरी कोशिश केली पाहिजे? तिचेच पैसे थांब बोलते, मला शेजारणीकडे जायचं आहे आणि बघते ती देत असेल तर मग तुम्हाला देते मी. पैसे स्वतःचे घेऊन गेले आणि शेजारणीकडे गेले. अगं मला मुद्दाम म्हणजे तिला सांगितलं का माझा नवरा जरी आला तुझ्याकडे तर माझ्या नवऱ्याला सांग तुझ्या बायकोने पैसे घेतले, तर अशी सांग तू, पण हे पैसे माझे आहेत, तू सांगू नको. तर ठीक आहे सांगते, मी सांगणार नाही. तर आली ना बोलते दोनशे रुपयाचं काम झाला, दोनशे रुपये होते दिले तिने. तर नवऱ्याला लगेच बरा वाटला, लगेच गेला. ती सांगते का दवाखान्यात चला तुम्हाला बरं नाही तर. नाही नाही बोलते, माझा दवा तर ही दारू आहे बोलते, दारू पिल्यावर मी खडखडीत होईल. तर गेला आणि दारू पिऊन आला. मग बायको सांगते बघा आता दवाखान्यात जायचं तर दारू पिऊन आला, आपल्याजवळ असलेले काय याला पैसे देणार, पिऊन आला. न नवऱ्याला तिने समजवलं, तुम्ही चारशे रुपये रोज खर्च करता स्वतःसाठी, शंभरच करा ना, तीनशे रुपये बाजूला ठेवा, कधी कामाला येते, मला नका देऊ पाहिजे तर मी घर चालवेल, पण तुम्ही ठेवून द्या. कधी नसले असले, माझ्याकडे नसले, तुमच्याकडे नसले तर आपण त्याचा उपयोग करू शकतात. तर तुम्ही नाही शंभर तर दोनशे खर्च करा, दोनशेच रुपये बाजूला ठेवा. पोरांचं शिक्षण कसं करणार, पोट कसं भरणार? मी पण मेहनत करते तुमच्याबरोबर, माझा पैसा तर सगळा घरात लावते, पण तुमचा काय, दोनशे रुपये देतं तुमचाच पोट भरते आणि बाकी दोनशे रुपये देऊन रुबाब काय? पाणी नाही भेटला का गरम अंगाला, लवकर लवकर नाश्ता बनव चांगला, लवकर लवकर हे कर ते कर, असे करत राहायचे. तर बायको तशी सहन करायची आणि त्याला करून द्यायची, जाऊ दे घे नाश्ता कर, पोट भरून नाश्ता द्यायची, आंघोळीला पाणी गरम गरम द्यायची. ती पण कामाला जायची तरी थकून आलेली असेल त्याला पाणी द्यायची अंगाला. ते सगळं घराचं आवरायची, मुलांचा बघायचा, सगळं जेवण खावण करायचं, तिथून येताना बाजार पाणी घेऊन यायचा. अशी बायको कष्ट करत असते. तर मला भावांना बहिणींना एकच संदेश द्यायचा आहे का दोघा कमवा, पण संसारासाठी कमवा, लोकांचा पोट भरण्यासाठी नाही. दारू पिणारे काय, दारू विकणारे तर त्यांचा फायदा करतात, ते मस्त ऐश आराममध्ये राहतात, चांगल्या बंगल्यात राहतात, पण आपली झोपडी पण वरती नाही येत. तर कशी येणार? तर आपण त्यांचा पोट भरत असतात, आपण पैसे कमवून दिवसभर मेहनत करू आणि त्यांच्या गळ्यात पैसे नेऊन टाकतात, त्या पाण्याचे पैसे भरतात, तर ते चांगलं नसते ना. तर भावांना सांगायचं आहे, जो पिणारा असेल त्यांनी, तर न नक्की बघा तुम्ही, तुम्हाला आवडेल. आणि पिण्याचं कमी करा. पिण्यामध्ये काही नाही होणार, एकदम ती खराबी होणार, आपल्या शरीराची खराबी होणार. दवाखान्यात तुम्ही जीवाला झालं तर दवाखान्यात जा, दारू नका पिऊ. आणि खाया बाहेरचा, नारळ पाणी पिया. नारळ पाणी पिल्यावर, एक नारळ पाणी पिला तरी आपल्याला एक ग्लुकोजची बाटलीची ताकद येते. आपल्याला ताकद नसेल तर तो नारळ पाणी आपल्याला ताकद देते. नाही तुम्हाला असेल काय फळं खाया. फळं नसतील तर तुम्ही काय ब आता कुठे गेले तर लच्ची आईस्क्रीम खाया, पण ते दारू नका पिऊ. जे लागेल ते खाया तुम्ही त्याच पैशाने. मुलांसाठी आणा, मुलांना खावडा, मुलं चांगली होतील. पण तुम्ही एकटे चारशे रुपये स्वतःसाठी घालवणार तर ती चांगली गोष्ट नाही ना. तुमच्याच पुढे जाऊन मुलं आता समजा आपल्या प्राथमिक शाळेत असतात, म्हणजे सरकारी शाळेत असतात, पुढे जाऊन त्या मोठे मोठ्या शाळेत त्यांना जायला लागेल शिकवायचं असेल तर. तर त्याच्यासाठी आपण पैसा लागणारच आहे ना. तर का आपण गरिबी काढल्या तशी आपल्या मुलांना पण गरिबी द्यायची का? आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांना दाखवलं पाहिजे. मुलांनी स्वतःहून बोलायला पाहिजेत का माझ्या आईवडिलांनी आमच्यासाठी खूप कष्ट केलं आणि कष्ट करून आम्हाला शिक्षण दिला आणि आज आम्ही आमच्या आईबापामुळे आम्ही आज पायावर उभी आहे. त्यांना गरिबीची जाण होईल. आईवडिलांनी कष्ट केलेलं कधी का वाया नाही जात. ते तर आपल्या मुलांना त्याचं फळ मिळते. पण कष्ट करा, दुसऱ्याला नका खाऊ, आपल्या पोराबाळांना खावडा, बायको पोरांना खुश ठेवा, चांगले कपडे घाला त्यांना बिचाऱ्यांना, पोरांना. सणवार असला तुम्ही कमावून पैसे असे उडवतील तर त्यांना कपडा लत्ता घ्या चांगला. सणवार असेल तर साजरा करा पोरांच्या बरोबर, पण असं नका करू. तर एवढंच सांगून आणि माझी गोष्ट मी इथेच थांबवते. माझ्याकडे भरपूर गोष्ट आहेत, तर तुम्ही अशीच मला गोष्टसाठी सहकार्य करा. मी गोष्ट तुमच्यासाठी चांगले चांगले आणत राहील. पण लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि मला मदत करा. तर तुम्ही मला वरती नेतील तेव्हाच मी वरती जाईल ना, फॉलो वगैरे करून. तर मी गोष्ट माझ्याकडे खूप आहेत, चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, मी तुमच्यासाठी नक्की आणेल, पण तेवढं तुम्ही करा.